नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय सुके बोंबीलसाठी घेतलेले बघ हिरव्या मिरच्या घेतल्या आपण थोड्या, एक लसणाची गड्डी, एक आलाचा तुकडा, एक कांदा, 100 ग्रॅम बोंबील, हे कोथिंबीर, एव्हरेस्ट मटण मसाला 2 चमचे घेतलेले आहे, थोडीशी हळद आणि घरगुती मसाला 1 चमचा घेतलेला आहे. आणि हे पाणी घेतलेले आहे आपण आणि तेल घेतले आणि चवीपुरतं मीठ, हे मीठ. हे बघा मंडळी, आपण हे बोंबील असे जे पाण्यात भिजत ठेवले होते आणि ते स्वच्छ 2 पाण्यात धुवून घेऊ, कारण त्यात असलेली माती रेती सगळी खाली बसून जाते. आणि हे बघा, त्याच्यानंतर आपण हे बघा मिरची कुटून घेतली आणि मिरचीमध्ये आपण मीठ टाकलेले ते आम्ही दाखवायचं विसरलो, कारण मिरची तेज आहे त्याच्यासाठी मिरचीमध्ये हे 2 चमचे मीठ टाकलेले. हे बघा, कोथिंबीर कापून घेतलेले, कांदा कापून घेतलेला आहे आणि थोडासा घरगुती मसाला. आता आपण स्वच्छ घेऊन बोंबील धुवून घेतलेले आणि आता आपण ते कढई उठून तेलात चांगले परतून घेऊया, टाकून घेऊन या. असे 2 चमचे तेल टाकलं आणि बोंबील आपण धुवून घेतलं, थंड बोंबील धुवून घेतल्यामुळे त्याचा असा उग्र असा वास आहे तो निघून जातो. आता बोंबील आपण व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. हे बघा, बोंबील व्यवस्थित असे तळून घेतलेले आपण आणि ते बोंबील आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, असे खरपूस तळलेले आणि आता त्या उरलेल्या तेलामध्ये अजून थोडंसं तेल टाकून कांदा व्यवस्थित आपण लाल करून घेऊया. हे बघा, हे तेल आहे, अजून त्यात थोडंसं तेल टाकायचं. हे बघा, थोडंसं तेल टाकून घेऊ अजून आणि त्याच्यात आपण कांदा तळून घेऊ व्यवस्थित, लाल असा कांदा तळून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा, आणि हिरवी मिरची टाकल्यामुळे त्याला एक वेगळी चव येते. लाल मिरची टाकण्यापेक्षा हिरवी मिरचीचा जरूर तुम्ही वापर करा. कांदा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा मंडळी, आता आपण आलं लसूण पेस्ट टाकाय, ती थोडीशी व्यवस्थित तळून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, आता आलं लसूण पेस्ट व्यवस्थित झालेली आहे. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची, ते हिरव्या मिरची ते आपण हिरवी मिरची कुटतानाच मीठ टाकले, त्याच्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही. हिरवी मिरची व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकूया थोडीशी. कोथिंबीर व्यवस्थित झालेली आहे. हे बघा, आता जे मसाले होते ते हळद, <clears throat> एवढेच मटण मसाला आणि घरगुती मसाला टाकून घेऊ आपण. हे बघा, ते एकत्र करून घेऊ व्यवस्थित. पाणी टाकायचं थोडंसं. मसाल्याचा अतिशय सुगंध सुटलेला आहे. थोडंसं मीठ टाकून घेतो आता आपण. चांगली उकळी आलेली आहे आता. उकळी आल्यानंतर आपण ते बोंबील फ्राय केले ते बोंबील टाकून घेऊया. हे बघा, तर राहिलेली कोथिंबीर आपण टाकून घेतली आणि आता ते व्यवस्थित शिजवून देऊया आपण. ते बोंबील सुके बोंबील होऊ देऊया आणि बोंबील शिजले का ते बघूया आता. हे बघा, जवळ आहे अण्णा, जवळ. हे व्यवस्थित असे सुके बोंबील आपले तयार झाले. आता आपण ते त्याची टेस्ट करूया. आता खाली उतरून घेऊया आपण, मग आपण ते टेस्ट करू कसे झाले काय काय नाही बघू. हे सर्वसाधारण 10 मिनटात बोंबील आपले तयार झालेले आहे चुल्यावरती. आता आपले सुके बोंबील तयार झालेले. तुम्ही बाजरीच्या भाकरी संग खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी, नागलीच्या भाकरी. आता मी पोळीवर थोडंसं तुम्हाला खाऊन दाखवतो कसे झाले बोंबील. हे टेस्टी असे बोंबील फ्राय तयार झालेले आहे आपलं. आमच्या चॅनल, आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.